अंड्याचे पदार्थ करायचे म्हटले तर आपण नेहमी काय करतो, अंड्याचे आमलेट करतो, नाही तर भुर्जी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवत असतो. पण आज आपण ह्या व्यतिरिक्त अगदी छान 5 मिनिटात तयार होणारा चविष्ट, पौष्टिक आणि अगदी झटपट पद्धतीने तयार होणारा असा एक छान असा नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी काय करणार आहोत, 2 ते 3 चमचे इथे मी मूगडाळ पीठ घेतले. जर तुमच्याकडे मूगडाळ पीठ नसेल, मुगा डाळीचं पीठ नसेल आपल्याकडे, डायरेक्ट आपण बेसन पिठाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार मीठ, आवडीनुसार लाल तिखट, आपल्याला हा पदार्थ कितपत तिखट हवा आहे त्यानुसार लाल तिखट, छान कलर येण्यासाठी यामध्ये अगदी थोडीशी हळद घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्या पिठामध्ये हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून झाले. त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी घालत, पाण्याच्या जागेवरती आपण ताकाचा देखील वापर केला तरी काही हरकत नाही. तर या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत नेहमी आपलं जसं डोस्यांचं पीठ असतं त्या पद्धतीचं अगदी छान स्मूथ असं आपल्याला याचं बॅटर हे तयार करून घ्यायचं. मुगा डाळीचं पीठ जे असतं अगदी चिकट असतं ते देखील, ते अगदी थोडं थोडं पाणी घालतच याचं पीठ मळून घ्या. जर एकाच वेळेस आपण जास्ती पाणी घातलं ना, याच्या गोठवण्या तयार होतात आणि त्या लवकर मुळत देखील नाही. म्हणून ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं पाणी घालत असं फेटत आपण याचं पीठ बॅटर हे तयार करून घेणार. तर या पद्धतीने आपलं बॅटर हे तयार करून घ्यायचं. अगदी परफेक्ट असं आपलं आता बॅटर हे तयार करून झालं आहे. बॅटर तयार करून झाल्यानंतरच आपण यामध्ये आता अगदी थोडेसे जिरे, जिरे नसतील तर जिरे पावडरचा देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर हे घालून त्याला पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आधी देखील घातलं तरी काही हरकत नाही, पण डाळीचं जे पीठ असतं ते त्याला चिपकतं आणि ते व्यवस्थित मिक्स होत नाही, म्हणून मी हे सगळ्यात शेवटी घातलं आहे. आता आपलं बॅटर हे तर परफेक्ट तयार झाले. त्यानंतर यामध्ये सारण भरण्यासाठी आपण आता बॅटर तयार करून घेऊया. तर इथं मी एक बाउल घेतला आहे, नंतरून लगेचच यामध्ये आपण एक अंड फोडून टाकून घेतले. आता आपल्याला कितपत बनवायचं आहे त्यानुसार आणि कमी जास्त आपण हे बॅटर हे तयार करून घेऊ शकतो. तर याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. ह्या पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने आपण अंड्याला छान एकसारखं फेटून घेतले. हे अशा पद्धतीने फेटून झाल्यानंतरच आपण यामध्ये मसाले हे मिक्स करा, नाहीतर ते व्यवस्थित मिक्स होत नाही. चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, आपल्याला कितपत तिखट हवे आप्पे त्यानुसार आपण लाल तिखट आणि लगेच याच्यामध्ये आपण काही मसाले आणखी घालणार आहोत. अगदी थोडंसं भाजून घेतलेलं जिरे पूड, काळे मिरे पावडर. जर आपल्याकडे काळे मिरे पावडर नसेल तर डायरेक्ट मिरे देखील छान बारीक असं वाटून वापरलं तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं यामध्ये मी धने पावडर देखील वापरले. हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स जे आपण जिन्नस वापरले ते छान अंड्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर याला देखील आपण व्यवस्थित फेटत आता हे संपूर्ण मिश्रण छान मिक्स करून घेऊया. आता आपलं अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालं आहे. ह्या पद्धतीने मिश्रण तयार झाल्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेला कांदा, टोमॅटो, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. इथे आपण आवडीनुसार भाज्यांचा वापर करून घेऊ शकतो. सिमला मिरची, गाजर, बीन्स आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये थोडाफार बदल केला तरी काही हरकत नाही. तर भाज्या घातल्यानंतर याला मी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतले. अगदी परफेक्ट असं आपलं आप्प्यांसाठी लागणारं अंड्याचं बॅटर हे तयार झालं आहे. चला आपण लगेचच आता करायला घेऊ. तर अंड्याचे आप्पे बनवण्यासाठी साईडला मी आप्पे पात्र गरम करून घेतले. ते गरम झाल्यानंतर लगेच याला आवडीनुसार तूप, बटर, तेल जे आपल्याला आवडत असेल ते आपण याला लावून घ्यायचं. तर मी अगदी भरपूर असं तेल ह्या आप्पे पात्राला लावून घेतले. त्यानंतर लगेच आपण जे मूग डाळीचं मिश्रण तयार करून घेतलेलं, मूग डाळी पिठाचं बॅटर तयार केलेलं, ते ह्या पद्धतीने आपण अगदी व्यवस्थित गोल आकाराने आप्पेच्या भांड्याला हे पसरून ह्या पद्धतीने लावून घ्यायचं. संपूर्ण आपण लावून घेतलं आहे. त्याला हलकंसं आपण शिजू द्यायचं आणि त्यानंतर जे अंड्याचं आपण बॅटर तयार करून घेतलेलं ते या पद्धतीने आपण टाकून द्यायचं. अशा घातल्यानंतरच आपण काय करणार आहोत, जेवढं होतं ते संपूर्ण मी व्यवस्थित टाकले आणि अगदी थोडंसं बारीक असा एक लेअर आपण ह्यावरती देखील जे मूग डाळीचं बॅटर होतं ते टाकून घेणार आहोत. आवडीनुसार जाड बारीक आपण हे बॅटर टाकून घेऊ शकतो. जाड देखील टाकलं तरी काही हरकत नाही, फक्त शिजवण्यासाठी थोडासा जास्तीचा वेळ लागेल. बॅटर हे टाकल्यानंतर लगेच यावरती एक झाकण घ्यायचं. ते झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनटं याला आता शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटानंतर तुम्ही बघू शकाल खालून अगदी क्रिस्पी आणि अगदी परफेक्ट असा तो तयार होतो. जर तुम्ही तेल जास्ती खात असाल तर वरून देखील आपण तेल आणखी लावलं तरी काही हरकत नाही. अगदी स्पेशल असं तयार झालं आहे. जर तुम्हाला वरचा भाग देखील हा क्रिस्पी हवा असेल तर दुसऱ्या साईडने देखील तुम्ही त्याला शिजवून घेतलं, भाजून घेतलं तरी काही हरकत नाही. पण मी एकाच साईडने याला आता भाजून घेते. तर खालून अगदी क्रिस्पी नाही, वरून अगदी सॉफ्ट जाळीदार असे आपले अंड्याचे आप्पे हे तयार झाले. नक्की या पद्धतीने तुम्ही नाश्त्यासाठी करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण अगदी आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. याला आपण सॉस आणि विविध अशा चटणींसोबत याला खाऊन घेऊ शकतो. आतमधनं अगदी परफेक्ट शिजून तयार झाले, बाहेरून देखील अगदी परफेक्ट असे ते क्रिस्पी तयार आहे.